सत्तेच्या लालसेपोटी अनेक नेत्यांना आजवर आपण दल बदलताना पाहिलं असाल, पण हाताच्या बोटावर मोजण्या इतके काहीच असे नेते आहेत जे शेवटपर्यंत एकनिष्ठ राहतात. असंच एक दमदार नेतृत्व म्हणजेच बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे आणि आदित्य साहेबांचे एकनिष्ठ कडवट शिवसैनिक. उद्धव साहेबांच्या एका शब्दावर केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देणारे मातोश्रीचे निष्ठावंत शिवसैनिक, सन्माननीय शिवसेना नेते, मुख्य प्रवक्ते व दक्षिण मुंबईचे सलग 2 वेळा लोकप्रिय खासदार ठरलेले, लोकसभेतील महाराष्ट्राचा बुलंद आवाज सन्माननीय खासदार अरविंदजी सावंत साहेब. शिवसेनेचे प्रवक्ते, महाराष्ट्राचा दिल्लीतील बुलंद आवाज, 2014च्या लोकसभा निवडणुकीत लाखोंच्या मताधिक्यानं अरविंद सावंत साहेब निवडणुकीत जायंट किलर म्हणून विजयी झाले. शिवडी येथील अरविंद सावंत साहेब म्हणजेच बेडर, निधड्या छातीचे, वंदनीय शिवसेना प्रमुखांचा आदेश येताच काहीही करायला तयार असणारे कट्टर निष्ठावंत शिवसैनिक. गेली 30 वर्ष महानगर टेलिफोन निगम कामगार संघाचं अध्यक्षपद त्यांनी लिलया पेलवलं आणि त्यावर मोहर लावली ती अख्ख्या देशातील सर्वोत्कृष्ट युनियन लीडर पुरस्काराने. नुकताच उद्धव साहेबांच्या नेतृत्वानुसार पश्चिम विदर्भ लोकसभा मतदारसंघ या संघाचं नेतृत्व करणाऱ्या आदरणीय अरविंद सावंत साहेब यांना कडवट शिवसैनिक श्री जीवन शंकर पाटील आणि तमाम शिवसैनिकांकडून वाढदिवसाचं मनपूर्वक अभिष्ट चिंतन. जय हिंद, जय महाराष्ट्र.